नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Life of S M T आपल्या यूट्यूब चॅनलवर. काही दिवसांपूर्वी आम्ही बहिणी, भाऊ, वहिनी, त्यांची मुलं असे सगळेजणं मिळून जवळजवळ वीस एकवीस जण आम्ही होतो. तर कर्जतला जुई फार्महाऊस आहे तिकडे गेलो होतो. तर माझ्या मोठ्या भावांनी मिळून हे सगळं अरेंज केलं होतं. तर खूप मजा आली. तर स तिथे आम्ही काय काय मजा केली हे सगळं सांगण्यासाठी, तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी हा व्हिडिओ. तर सगळ्यात आधी आम्ही गेल्या गेल्या सगळ्यांनी फोटो सेशन केलं, कारण की आम्ही सगळेजण फ्रेश होतो, नवीन कपडे घातलेले होते. तर म्हटलं चला मस्त फोटो सेशन केलं, निसर्ग पण छान वाटत होता. मग सगळ्यांनी ठरवलं की आधी आपण स्विमिंग पूलमध्येच मजा करूया. मग काय, सगळेजण एक एक करून स्विमिंग पूलमध्ये आले, कपडे वगैरे चेंज करून. इथे तुम्ही बघू शकता आम्ही दोघी बहिणी गुलाबी साडी या गाण्यावर डान्स करतोय पाण्यामध्ये. एक विहूनीसुद्धा खूप एन्जॉय केलं. फर्स्ट टाईम तो असा पाण्यामध्ये गेला होता. एकदा म्हणजे लास्ट इयर आम्ही बीचवर गेलो होतो तेव्हा गेलेला, पण तेव्हा तो अजून लहान होता आणि आता थोडासा मोठा झाला, त्याच्यामुळे त्यांनी खूप असं एन्जॉय केलं. इथे बघू शकता तुम्ही माझ्या दोन नंबर बहिणीची मुलगी श्राव्या आणि विहू मस्त एन्जॉय करत आहेत. तर सुरुवातीला जे स्विमिंग पूलचं पाणी आहे ना, ते त्याची पातळी खूप होती. माझी तर हाईट कमी आहे, त्याच्यामुळे माझे पाय खाली लागतच नव्हते, खूप भीती वाटत होती. नंतर मग त्यांनी पाणी थोडंसं कमी केलं त्याच्यातलं आणि नंतर मग आम्ही खूप म्हणजे खूप म्हणजे खूप एन्जॉय केलं. तुम्ही ते बघू शकता एकमेकांच्या अंगावर पाणी टाकायचं, म्हणजे स्विमिंग पूलमध्ये जी काही मजा येते ना, खरंच खूप जास्त मजा आली. ते आम्ही पकडापकडी खेळत होतो. त्याच्यानंतर एक कॅच वगैरे, बॉल कॅच वगैरे करणं, डान्स करत होतो. इथे बघू शकता माझा भाऊ सगळ्यांना पकडतो आहे. त्याच्यानंतर पाण्यामध्ये आम्ही रेसिंगसुद्धा लावली होती. तर त्या सगळ्या एक खूप मला वाटतं I think तीन तास तरी आम्ही पाण्यामध्ये खेळत होतो. म्हणजे गेल्या गेल्या आम्ही साधारण नऊ वाजता वगैरे पोचलो असो आम्ही. त्याच्यानंतर आम्ही पूर्ण वेळ पाण्यामध्येच खेळत होतो. त्याच्यानंतर हे भाऊने अशी बघा पाण्यामध्ये वगैरे अशा उड्या, आम्हाला तर ते शक्यच नाही, मला असलं काही जमणारच नाही, पण त्यांनी खूप जास्त एन्जॉय केलं. इथे उलटी उडी दोन भावांना जमत नव्हतं, पण ह्या दोघांनी केली. एक माझा भाचा आहे त्याच्यामध्ये आणि एक भाऊ आहे. बघा कशा कशा उलट्या उड्या वगैरे, आपल्याला असलं काही जमणार नाही. तर असे खूप मजा केली. तरी पण नंतर सगळ्यांनी फोर्स केला म्हणून आम्ही बहिणींनी, आमच्या भाच्या आहेत त्याच्यामध्ये, <laughs> तर सगळ्यांनी मस्तपैकी अशा उड्या मारल्या. पण आमच्या उड्या एकदम साध्या, त्यांच्या पुढे काहीच नाही. त्याच्यानंतर मला उडी मारायला भीती वाटत होती म्हणून बघा भावाने येऊन ना पटापट पटापट आम्हाला ढकललं. त्याच्यामुळे ना एक अशी म्हणजे एनर्जी आली किंवा एक करेज, म्हणजे धाडस आलं पाण्यामध्ये हे करण्यासाठी. इथे बघा रेसिंग चालू आहे. तर अशी खूप सारी आम्ही मजा केली. खरंच कधी कधी असं एकत्र येणं पण खूप इम्पॉर्टंट असतं. त्याच्यानंतर दुपारी मस्त जेवलो आणि हे जे फार्म हाऊस होतं ना ते माझ्या भावाच्या मित्राचंच होतं, त्याच्यामुळे रेटही फार कमी होता. म्हणजे पर हेड आम्हाला ट्वेल्व हंड्रेड रुपीज आले फक्त. पण आम्ही ए दिवसभर पूर्ण आणि दुसऱ्या दिवशी दुपारी आम्ही निघालेलो.
त्याच्यामुळे खूप मजा आली. इथे सगळेजण मिळून मग दुपारी थकले होते, आम्ही झोपलो थोड्या वेळ, पण ही मुलं आणि माझी भाऊ वगैरे सगळे मुलांसोबत इनो खेळत होते. त्याच्यानंतर मग संध्याकाळ अशीच गेली, थोड्याशा गप्पा वगैरे मारल्या, इकडे तिकडे गेलो आणि मग सा साधारण साडेसात नंतर आम्ही गेम वगैरे परत खेळायला सुरू केले. तर इथे आम्ही पासिंग the पिलो हा गेम खेळलो. मग त्याच्यामध्ये जो जो जसं हरत होतं तसे तसे काही ना काहीतरी <laughs> खेळ वगैरे म्हणजे गाणी वगैरे गात होते, डान्स करत होते. तिथे लहान भावाने केला डान्स तो नाच रे मोरा, इथे आजकल तेरे मेरे प्यार के चर्चे. तर असे सगळ्यांनी मस्त मस्त खूप जास्त एन्जॉय केलं. तर म्हणजे आम्ही खूप वर्षांनी लहानपणापासून आम्ही गावी गावी कोकणात जायचो तेव्हा खूप एन्जॉय करायचो, पण ह्यावेळेस खूपच वर्षांनी म्हणजे त्याच्यामध्ये आमची मुलं पण होती, त्याच्यामुळे आणखीन जास्त मजा आली. इथे ही अभंग गाते. <laughs> तर अशी खूप मजा आली. खरं सगळ्यांनी असं एकत्र येणे खरंच खूप गरजेचं आहे. या आमच्या मोठ्या बहिणी खरंच खूप साध्या आहेत. तर त्यांच्या त्या जेव्हा हरल्या तेव्हा त्यांना काय बोलावं सुचत नव्हतं. मग त्यांनी आमच्या देवाच्या पुस्तकातलं जे स्तोत्र आहे ते म्हणायला सुरुवात केली. तर इथे मी ते तुम्हाला ऐकवते स्तोत्र.
आणि कृपाळुदाता मम दुःखहारी, श्री शंकरा तू मजलांगी तारी. सद्गुरु पद्मनाभाचार्य स्वामी महाराज की जय. राजाधिराज श्री दत्तराज स्वामी महाराज की जय.
आणि या खेळामध्ये लास्टचे चौघंजणं राहिलेले. ही माझी भाची आहे, या दोघी बहिणी आहेत, ब्ल्यू कलरमध्ये मॅक्सीवर वगैरे आहे ती आणि पिंक कलरमध्ये ती वहिनी आहे. नंतर मग या दोघीच राहिल्या माझ्या बहिणी. त्याच्यामध्ये माझी मोठी बहीण जिंकली होती. तिथे बाकी सगळी पाठीमागे त्यांची इतरांची काय काय मजा चालू होती. तर असं आम्ही ना खूप एन्जॉय केलं खूप वर्षांनी आणि खूप खरंच खूप छान वाटते. तर दरवर्षी अशी picnic काढायचं ठरवलं आहे, बघू आता ते किती फॉलो होतं आहे. त्याच्यानंतर मग रात्रीचं जेवण आलं. जेवणामध्ये बिर्याणी होती, गुलाबजामुन होते आणि असं पापड वगैरे होतं. संध्याकाळी हां संध्याकाळी आम्ही भजीसुद्धा खाल्लेली आहे, चाय आणि भजी. त्याचा व्हिडिओ नाही आहे पण चहा आणि भजीसुद्धा खाल्लेली. सकाळीसुद्धा नाश्त्याला आम्हाला मस्त हे होतं, काय त्याला म्हणतात, तर डोसा वगैरे होता. म्हणजे असं छान, म्हणजे फार्म हाऊसवर मज्जा आली. सगळं सिस्टमॅटिक होतं, सगळं स्वच्छता होती. त्याच्यानंतर आम्ही रात्री जवळजवळ तीन वाजेपर्यंत गप्पा आणि दमशराज खेळत होतो. दमशराज म्हणजे तुम्हाला माहितीच असेल, पिक्चरची ॲक्टिंग करायची आणि ती समोरच्या ग्रुपने ओळखून दाखवायची. तर भावांचा एक ग्रुप होता, म्हणजे असं आम्ही आमचे आमचे पार्टनर निवडले होते, दोन ग्रुप केले होते.
हे मी करून दाखवेल हा.
आम्ही केलेली मजा कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.